मनोज जरांगे पाटलांनी टोकाचा निर्णय घेतलाय. उद्यापासून पाणी पिणं बंद करणार, मराठा आंदोलनाची धग वाढणार. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईच्या आझाद मैदानावर 3 दिवसांपासून उपोषण सुरू आहे आणि या उपोषणासाठी राज्यभरातून मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं मुंबईत दाखल झालेले आहेत. आता मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत मोठी घोषणा केलेली आहे. उद्यापासून पाणी पिणं बंद करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची धग आणखीन वाढणार असल्याचं दिसून येतंय. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले की 70 वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण असून ते दिलं गेलं नाही. आरक्षणाची लेकरांची वेदना आहे. गरीब लोक हे मुंबईला आले आहेत. सगळ्या जातीचे लोक गोरगरीब मराठा समाजाची सेवा करत आहेत. राज्यातील गोरगरीब मराठा जर मुंबईत येत असतील तर आपली गाडी ग्राउंडला लावा, रेल्वेनं आझाद मैदानाला या, तुमच्या गाड्या सुरक्षित राहतील, असं आवाहन त्यांनी मराठ्यांना केलेलं आहे. आणि मी काल आणि आज पाणी प्यायलेलो आहे, उद्यापासून पाणी पिणं मी बंद करणार आहे. सरकार मागण्यांची अंमलबजावणी करत नाही, त्यांच्या लक्षात येत नाही, त्यामुळे उद्यापासून मी पाणी पिणं बंद करणार आहे. उद्यापासून आमरण उपोषण कडक सुरू करणार आहे. उद्यापासून पाणीसुद्धा बंद करणार असा निर्णय पाटील यांनी घेतलेला आहे.
महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणालाही पैसे द्यायचे नाही. आपण आपलं काय करायचे, गरीबाची सेवा तुम्ही येऊन करा, किंवा तिकडून पाठवलं येताना आता ट्रकाचे ट्रका लोक भरून आणायला लागले. तुम्ही सांगत आहे का नाव? उगाच पैसे घालीत काय करते, समाज मोठा करा, तिला सोडून छापायचंच बघत आहे. आम्हाला वाटलं लई इमानदारी पळत होतं काय मग. आणि शेवटचा मुद्दा, उद्यापासून मी आता काल आणि आज पाणी पिलो, उद्यापासून पाणी पिणे सगळं उपोषणाचं मी बंद करणार. सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही, त्याच्या लक्षात येत नाहीये, त्यामुळे उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे. आमरण उपोषण कडक सुरू करणार, उद्यापासून पाणी सुद्धा बंद. आणि पाचवा मुद्दा, मराठा समाजाच्या एकाही पोरानं दगडफेक अमुक तमुक करायचं नाही. समाजाला खाली मान घालावं लागेल असं एकही पाऊल कोणी उचलायचं नाही. सगळ्यांनी शांत राहायचं. त्यांना किती आपल्यावर अन्याय करू द्या, अत्याचार करू द्या, मला तुमच्याकडून शांतता पाहिजे. काही करून तुम्हाला मी आरक्षण देणार आहे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त तुम्ही शांत राहा.
Bureau report, SBN Marathi.